नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मुरबाड तालुक्यात भात पिकांचे मोठे नुकसान, जनावरांचा चारा नष्ट. मुरबाड तालुक्यासह माळशेज घाटात गेल्या आठवड्यात मुसळधार झालेल्या पावसामुळे शेतकरी संकटात सापडले असून भात पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परिणामी जनावरांचा चारा नष्ट झाला असून जनावरांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. गेल्या आठवड्याभरापासून मुरबाड तालुक्यात परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला होता. दिवाळीच्या आत शेतकरी भाताची कापणी करून मोकळे होतात. यावेळी पाऊस सतत 7 महिने पडत असल्याने शेतकरी संकटात सापडले असून हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून घेतलेला आहे. त्यात जनावरांच्या चारा नष्ट झाला असून यावर्षी जनावरे उपाशी पोटी राहणार आहे असं चित्र दिसत आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.